नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. आता हा ब्लाऊज होता डायमंड, मग अशा वेळी ना प्रश्न पडतो की आता काय करायचं, एका हातालाच येते, मग कस्टमर बोलतो की नाही नाही दोन्ही हाताला आलं पाहिजे, मग काय करायचं. तर त्यावेळेस काय करायचंय, कपड्यातली ही जी कपड्यातली ही जी डायमंडची लेस आहे हे बघा अशा प्रकारे कट करायची. दोन्हीकडनं पण कपडा ठेवायचा, एक्स्ट्रा कट करून घ्यायचा, एक इकडे तर असतोच आणि इकडे पण वरती जरा थोडा सोडायचा आहे एक इंच. तर ही माहिती तुम्हाला पाहिजे. एखादा डायमंडचा ब्लाऊज असतो, मग आता त्याच्या हाताला फक्त डायमंड असतात, म्हणजे जी बाही असते, तर कटिंग करता वेळेस काय होतं की एकाच हाताला येतं आणि एका हाताला येतच नाही. पण मग आता कस्टमरला थोडं सांगून जमणार आहे की एकाच हाताला येतंय, आणि जरी तुम्ही सांगितलं कस्टमरला तर कस्टमर म्हणतो एका हाताला कसं घालायचं, दोन्ही हाताला यायला पाहिजे. मग ते आपल्याला समजलं पाहिजे की आपण काय करायला पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं, जी डायमंडची लेस आहे ही कट करून घ्यायची. आता ही कट केल्यानंतर काय करायचं, ब्लाऊज पूर्ण रेडी करायचं आणि नंतर मग याला काय करायचं, आपल्याला हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ह्या साईडनी तो कट करायचा आहे, अर्धा इंच ठेवायचा, ह्या साईडनी पण कट करायचा, अर्धा इंच कपडा ठेवायचा आणि याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. हे बघा असं फोल्ड करायचं, म्हणजे फक्त ही पट्टीच राहिली पाहिजे डायमंडची. आणि मग अशा वेळी काय करायला लागतं, आता याच्यामध्ये तर शिलाई बसणार नाही, मशीनवरती जाणार नाही, डायमंड तुटणार, सुया पण तुटणार, मशीन मध्ये ही लेस लावू शकत नाही आपण. मग त्यावेळेस काय करायचं, हाताने लावायचंय ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर. आणि मग लावता वेळेस काय करायचं, याच्यामध्ये गॅप असतो बघा, दोन मणी, मग दोन डायमंड, मग परत दोन डायमंड, दोन डायमंड, असा गॅप असतो. तर ही लेस लावताना डबल पदरी धागा करायचा, म्हणजे दोन पदरी ओवायचा आहे, दोन पदरीला गाठ मारायची, कारण दोन पदरी ओवल्यावर चार पदरी होतो, तर दोन पदरीला गाठ मारायची. आणि हे जे डायमंड येतं तर यांच्यामध्ये पाव पाव इंचाचं अंतर सोडून याच्यावरती टाके मारायचे. टाकावरून दिसला नाही पाहिजे, आतून दिसला तरी चालन, आतून मोठा आला तरी चालन, वरून टाका दिसला नाही पाहिजे. म्हणजे खालून सुईवरती टाकली डायमंड मध्ये, तर वर काढल्याच्या नंतर एक डायमंड सोडून सुई परत आत टाकायची आणि खेचून घ्यायचे. अशा प्रकारे डायमंडची लेस लावायची. मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती लेस कशी लावायची. आता बघा हा ब्लाऊज आहे, ह्या ब्लाऊजला पाठीला ऑलरेडी आली आहे, कारण ही कट करायची गरज नाही पडली. हे बघा कट करायची गरज पडली नाही, कारण ही आहे ना ही सरळ होती आणि पाठीच्या भागाला होती, पण जी हाताच्या भागाची आहे ती दोन्ही हाताला येत नव्हती, त्याच्यासाठी कट करायला लागली. आणि डायमंड आले खाली, खाली पण थोडीशी जागा होती, त्याच्यामुळे मशीनवरती तो फोल्ड करता आला, म्हणजे पाठीचा भाग स्टिच करता आला आणि ती डायमंड कट करायची गरज नाही पडली, डायमंडची जी लेस आहे ती. पण हाताच्या साईडला आपल्याला कट करायला लागली, कारण एकाच हाताला येत होती. आता इथं हा नेट दुसरा वापरलाय आणि ब्लाऊज कमी होता, त्याच्यामुळे मग त्यांनी असा डिझाईनचा मला नेट आणून दिला. तर आता काय करायचंय, ही लेस आहे ही हाताने लावायची फक्त बाहीला, आणि लावल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे.
तर हे माहिती पाहिजे तुम्हाला, त्याच्यासाठी मी सांगते. हे बघा, असं लावल्यानंतर याला अजून शो येईल बाहीला, तर ही हाताने लावायची. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की आता पाठीला पण येणार आहे, हाताला पण येणार आहे, तर मग गळ्याला पण लावायला पाहिजे. मग त्याच्यासाठी हे बघा, ही डबल डायमंडची लेस आणली, म्हणजे डबल लाईनीची लेस. यातली सिंगल येते, डबल येते, चार पदरी येते, सहा पदरी येते. तुम्हाला किती रुंदीची पाहिजे तेवढी तशी कट करून मिळते दुकानामध्ये. तर हे बघा, ही दोन पदरी आहे, कारण मी आणायला गेले नाही, कस्टमरनेच आणून दिले. त्या म्हणल्या की मी किती कशी लावू याला, कशी चांगली वाटेल. तर म्हटलं गळ्याला एवढी रुंद नको, कारण बाहीला पण रुंद येते, बॅक साईडला पण रुंद येते, तर मग आपण गळ्याला छोटी लावू. तर हे बघा, आता हिला आहे ना हाताने लावायला लागल अशी. आता तुम्हाला दिसत असेल बघा. तर हे बघा, अशा प्रकारे लावून घ्यायची पूर्ण गळ्याला, आणि अजून खूप सुंदर दिसेल हा ब्लाऊज ही डायमंडची लेस लावल्यानंतर. तर अशी आयडिया सांगता आली पाहिजे तुम्हाला, त्याच्यासाठी मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, जे मी करते ते तुम्हाला रिअलमध्ये दाखवते. आता ही लेस जर तुम्हाला लावायची किंवा कोणत्याही ब्लाऊजला लावायची, तुमचा गळा कोणत्याही आकाराचा असू द्या, तर अगोदर काय करायचंय, मेन गोष्ट म्हणजे पायपिंग करायची नाही ब्लाऊज शिवताना. कारण पायपिंग केल्यानंतर तुम्ही लेस कशी लावणार, पायपिंग सोडून लावणार, पायपिंगवर कशी लावणार. तर पायपिंग करायची नाही, अशी पट्टी लावायची किंवा फोल्ड करायचा. आता समजा याला अस्तर असतं, आता याला अस्तर नाहीये बॅक साईडला, हे बघा अस्तर नाही बॅक साईडला, फक्त खाली बॅक साईडची जी पट्टी असते पाठीची, ते ह्या शेपमध्ये कट करून याला हा कपडा लावलाय. तर जर अस्तर असलं, अस्तरचा ब्लाऊज असला तर आपण डायरेक्ट काय करतो, गळा फोल्ड करतो, म्हणजे पलटी मारतो गळ्याला. जर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर मग काय करायचंय, किंवा नेटचा ब्लाऊज असेल तर अशी एक छोटी पट्टी काढून घ्यायची. जसं मला मी नेहमी दाखवते की एक इंचाची पट्टी काढायची, मग तिला डबल फोल्ड करायची आणि मग तिला हे बघा अशा प्रकारे पट्टी लावून घ्यायची. म्हणजे पट्टीवरून जॉईंट केली की नंतर पट्टीला आत फोल्ड करायचं, दाब शिलाई मारायची आणि त्याला परत आत फोल्ड करायची. म्हणजे काय होतं, एकदम प्लेन येतं ही पट्टी, ती एकदम प्लेन येते. आणि प्लेन पट्टी आल्यानंतर याच्यावर तुम्ही मशीनवरती लेस लावा किंवा डायमंडची लावायची असली तर हाताने लावा, लावायला जरा इझी पडतं आणि खूप सुंदर ब्लाऊज होतं, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, दिसायला पण छान दिसतं आणि तुम्हाला लावायला पण जास्त त्रास होत नाही आणि समोरच्याला बघायला पण सुंदर वाटतो ब्लाऊज. ठीक. आता ही नॉट जर कपडा शिल्लक राहिला तर कपड्याची नॉट बनवायची आहे, जर कपडा शिल्लक नाही राहिला तर तुम्ही रेडीमेड लावू शकता. आता नॉट लावता वेळेस पण सांगते मी तुम्हाला, जी रेडीमेड not असते ती उरगडते, तर त्याच्यासाठी काय करायचं, त्याला अगोदर एक गाठ मारून घ्यायची आहे नॉटला आणि नंतर मग ती not joint करायची. कपड्याच्या नॉटला कसं गाठ मारायची गरज नसते, कारण तो कपड्याची असते, आपण जिथं शिलाई मारू तिथं ती परफेक्ट बसते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे तुम्ही नवीन शिकत असता तर त्यासाठी सांगते. तुम्हाला लटकन बनवायचंय तर ते लटकन छोटं असू द्या मोठं असू द्या, लटकन बनवताना त्याच्यामध्ये अस्तरचा कपडा टाकायचा आहे, त्याने काय होतं, कडक होतं लटकन.
डायरेक्ट असं सॉफ्ट आणि चोपून जात नाही. म्हणजे एक धुणं झालं ब्लाऊजचं की झालं, असं वाटतं की ते लटकन एकदम चपटं झालंय, म्हणजे त्याला काही आकारच राहिला नाही. तर त्याच्यासाठी आतमध्ये अस्तरचा कपडा वापरायचा आहे. समजा तुम्हाला लटकन बनवायचंय तर तुम्हाला किती साईजचं बनवायचंय, चार बाय चारचं, तीन बाय तीनचं किंवा पाच बाय पाचचं. तर तुम्ही जेवढ्या साईजचा कपडा काढून घेतलाय ब्लाऊजचा तेवढाच अस्तरचा पण काढून घ्यायचा आहे. अस्तरचा कपडा आतून उलट्या साईडला ठेवायचा आहे, सुईच्या बाजूला लटकनचा कपडा ठेवायचा आहे. म्हणजे ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो खाली आला पाहिजे आणि उलटी साईड हे आतून आली पाहिजे आणि आतूनच त्याच्यावरती अस्तर मांडायचंय. आणि नंतर फोल्ड करून आपल्याला काय करायचं, लटकन तयार करायचं. एकदम कडक लटकन होतं, म्हणजे दिसायला पण भारी वाटतात आणि एकदम कडक. म्हणजे तुम्ही किती वेळा जुना ब्लाऊज झाला ना तरी पण लटकन तसून तसे राहते अस्तर टाकल्यामुळं. जसं आपण एखादा ब्लाऊज अस्तरचा शिवतो, बिना अस्तरचा शिवतो, त्याच्यामध्ये फरक असतो ना, तसंच लटकनमध्ये पण फरक असतो. तर तुम्ही मी जसं सांगितले तसे तुम्ही लटकन करून बघा, मग मला सांगा की लटकन कसा वाटतो बघायला. बिना अस्तरवाला लटकन चांगला वाटतो की अस्तरवाला लटकन चांगला वाटतो. ज्यावेळेस आपण ही नॉट लावतो त्यावेळेस नॉटची उंची आहे ती सेम नाही ठेवायची दोन्ही नॉटची. आता आपण दोन नॉट तयार केल्या आता, तर यांची दोन्हीची उंची आहे ती सेम नाही ठेवायची. आता तुम्ही म्हणता का, तर तुम्हाला सांगते, दोन्हीची उंची सेम असली आणि तुम्ही लटकन बांधलं तर दोन्ही गोंडे शेजारी एकसारखेच येतात. तुम्ही कसं फुल बांधा तर सेम एकसारखेच येतात. तर ते खालीवर यायला पाहिजे, एक लटकन वर उंच, एक लटकन खाली, एक वर एक खाली, असं झालं पाहिजे. तर ते येण्यासाठी एका नॉटची उंची जास्त आणि एका नॉटची उंची कमी ठेवायची. आता तुम्ही म्हणता याच्यात किती अंतर ठेवायचं, तर एक दीड इंचाचं अंतर ठेवायचं. मग त्याच्यामुळे काय होतं, लटकन बांधल्यानंतर खूप सुंदर दिसतं. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन नॉट बांधल्यानंतर ते लटकन कसं दिसतं. आणि इथून मागे मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले, त्याच्यामध्ये जे ब्लाऊज मी स्टिचिंग केलेले आहेत किंवा डिझाईन बनवलेली त्याला नॉट आणि लटकन लावलेलं आहे आणि त्याचं फुल बांधते त्यावेळेस बघा तुम्ही, एक खाली आहे एक वर आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला ना तुमच्या लक्षात येईल. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कारण आपल्याला काय चांगलं वाटतंय ते आपण करायचं आणि समोरचं समोरच्याला आनंद कसा मिळेल ते बघायचं, असं मला वाटतं. म्हणून मला न सांगता मी अशा गोष्टी करते आणि मी जे करते ते तुम्हाला शेअर करते, कारण मला खरंच मनापासून वाटतं की जे मला येतं ते तुम्हाला यायला पाहिजे आणि तुमच्याकडे पण भरपूर कस्टमर यायला पाहिजे. तर तुमच्याकडे पण भरपूर कस्टमर यायला पाहिजे, तुमचे पण सगळे प्रश्न आहेत, काही छोट्या मोठ्या चुका आहेत ते दूर व्हायला पाहिजेत आणि तुमच्याकडे पण कस्टमरची लाईन लागायला पाहिजे असं मला वाटतं. कारण बघा, आपण जर काम इमानदारीने चांगलं केलं तर आपल्याकडे कस्टमर शंभर टक्के येतं. आणि जर एखादा कस्टमर आपल्याकडून ब्लाऊज शिवले आणि परत दुसरीकडे गेलं आणि त्यांना जर तिकडे प्रॉब्लेम आला तर ते परत कस्टमर आपल्याकडे येतं. कस्टमर कुठे जात नाही, फक्त तुमचं काम चांगलं पाहिजे. तर मला हेच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमध्ये आणि मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या गरजू मैत्रिणी आता म्हणजे ज्या मैत्रिणीला खरंच मनापासून शिकायचंय तर त्यांनी दुसरं कोणाला शिकायचं असेल नातेवाईकामध्ये, मैत्रिणीमध्ये, तुम्हाला माहिती आहे तुम्ही चॅनल बघताय तर तुम्ही दुसऱ्याला पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण आवड निर्माण होईल त्याची, शिकतील, दोन रुपये कमवतील. आणि प्रत्येकाने दोन रुपये कमवावा हीच इच्छा आहे. नाही तर मी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या नसत्या. मी जर स्वार्थी असते, मतलबी असते, मला असं वाटलं असतं की नाही नाही मला जे माहिती आहे ते दुसऱ्याला कशाला कळायला पाहिजे, तर असं नाही. जे मला येतं ते तुम्हाला यायला पाहिजे आणि तुम्ही पण दोन रुपये कमवले पाहिजे, एवढीच इच्छा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.